तर या संपूर्ण प्रकरणाविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रसिद्ध शिल्पकार अनिल सुतार आहेत. अनिलजी, आपण पाहतोय तुम्ही आतापर्यंत खरं तर अनेक शिल्प साकारलेली आहेत. महाराजांचं शिल्प कोसळल्यानंतर नेमक्या काय त्रुटी राहिलेल्या होत्या हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तुम्ही याबद्दल नेमकं काय सांगाल?
मला असं वाटतं की म्हणजे पुतळ्याचं आता जे पडल्यानंतर जे दिसतंय, तुकडे कसे झाले किंवा आतमध्ये लोखंड जे वापरलेलं आहे, एक तर आतलं लोखंड जे आहे ते गंजून गेलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जॉईंट जे असतील आणि पायामध्ये भरपूर जाड लोखंड किंवा आम्ही जनरली स्टेनलेस स्टील वापरतो पुतळ्यांच्या मध्ये स्ट्रक्चर करण्याचे, जो गंजत नाही स्टेनलेस स्टील जे असतं. तर मला असं वाटतं की एक तर ते स्टीलची क्वांटिटी कदाचित कमी असावी आणि स्ट्रक्चर इंजिनियरची जर त्यांनी म्हणजे ॲज अ कन्सल्टंट ठेवून ते डिझाईन करून घेतलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आली नसती, मला असं वाटतं. आणि स्ट्रक्चर इम्पॉर्टंट खूप आहे, कारण एक उंचावर पुतळा लागला आहे, हवेचा वेगवेगळा खूप पुष्कळ जास्त असतो. तर आम्ही 85 फूट 125 फूट हे पुतळे सगळे केले आहेत. तर त्याच्यामध्ये आणि आता 350 फुटाचा आंबेडकरांचा पण पुतळा करतो मुंबईसाठी. त्याच्यामुळे स्ट्रक्चरल कन्सल्टंट असणं खूप गरजेचं असतं, ज्याच्याने विंड लोड आणि हे सगळं बघून मग स्टील स्ट्रक्चर डिझाईन केले जातं. तर कदाचित म्हणजे तसं केलं असतं तर कदाचित ही स्थिती आली नसती माझ्या हिशोबाने.
हो सर, हे शिल्प नेमकं कसं असावं, ते कसं बनवलं जावं, त्यासाठी कोणती विशेष पद्धत किंवा तंत्रज्ञान असं असतं का?
असं आहे ना, शेवटी हे इंजिनिअरिंगचा पॉईंट आहे आणि आर्टिस्ट जनरली इंजिनिअरिंग जास्त माहीत नसतं, पण मोठे पुतळे किंवा किती हवा सुरू आहे त्या अशा ठिकाणी पुतळे करताना स्ट्रक्चरल इंजिनियरची समजा आपण हेल्प घेतली तर तो चांगल्यापैकी त्याचं स्ट्रक्चर डिझाईन करू शकतो, स्ट्रॉंग स्ट्रक्चर डिझाईन करू शकतो. त्याच्यामुळे असे होणं म्हणजे थांबवलं जाऊ शकतं.
हो हो, नक्कीच अनिलजी. अनिलजी, तुम्ही जेव्हा शिल्पांची निर्मिती करता तेव्हा कोणतं तंत्रज्ञान नेमकं वापरता?
बघा, मोठ्या पुतळ्यांमध्ये स्ट्रक्चर खूप इम्पॉर्टंट असतं. शिल्पकार एक मूर्तिकार आहे, त्यांनी बाहेरचा शेप त्याचा आणला, पण म्हणजे त्याच्यामध्ये त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी, मजबूत करण्यासाठी मधलं जसं आपले बॉडीमध्ये हाडं असतात, समजा हाडे आपले वीक पडले तर आपण चालू पण नाही शकणार, पडून जाऊ आपण. तर मजबूत हाडं असले आणि प्रॉपरली डिझाईन देवाने केले तर त्याच्या हिशोबाने आपण सरळ चालू शकतो, पळू शकतो, कोणी धक्का दिला आपल्याला तर आपण त्याला सांभाळू शकतो. तसंच मूर्तीमध्ये सुद्धा एक स्ट्रक्चर खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आणि तुम्ही बघाल जे फोटोग्राफ्स बघायला मिळाले त्याच्यात गंजलेलं लोखंड आहे, आता गंजले लोखंड असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये स्ट्रेंथ नसल्यामुळे तर त्याचे जॉईंट पण वीक असू शकतात, वेल्डिंगचे जॉईंट वीक असू शकतात. तर या कारणामुळेच हा पुतळा पडला. जर स्टेनलेस स्टीलचं स्ट्रक्चर स्टील वापरलं असतं, SS 304 वापरलं असतं, जे आम्ही बऱ्याचशा पुतळ्यांमध्ये वापरतो, त्याच्यामुळे काय आहे की एक तर त्याला गंज लागत नाही, दुसरं त्याला चांगली वेल्डिंग होऊन टेस्टिंग करून घेतलं तर ते म्हणजे कुठल्याही प्रकारने हजारो वर्ष, 500 वर्ष कमीत कमी काही त्याला होणारच नाही कधी. तर आम्ही बघतो की जे जुने पुतळे बनलेले आहेत त्याच्यामध्ये लोखंड वापरायचे, साधे लोखंड वापरायचे, त्याच्यामध्ये हे वीकनेस येण्याची शक्यता असते. आणि म्हणून आम्ही मागच्या 10-15 वर्षापासून आम्ही साधारण सगळ्या मूर्त्यांमध्ये स्टेनलेस स्टील SS 304 वापरतो, ज्याच्याने त्याला गंज लागत नाही आणि म्हणजे आम्ही वेल्डिंग चांगलं मजबूत करून आणि स्ट्रक्चर इंजिनियर करून सगळं डिझाईन करून आम्ही स्ट्रक्चर बनवतो. त्याच्यामुळे आमचे 85 फूट, 100 फूट असे जेवढे पुतळे आम्ही बनवतो आणि आता 350 फुटाचा करतो, त्याच्यात सुद्धा म्हणजे मजबूत स्ट्रक्चर डिझाईन केल्याशिवाय मूर्ती सुरू होत नाही आमची.
नक्कीच अनिलजी, धन्यवाद pudhari news दिलेल्या सविस्तर या माहितीसाठी.